तुम्ही देखील योगासन सुरू करायचा विचार करताय? चला तर मग जाणून घेऊया योगाची सुरुवात कशी करावी. रोज हे 3 सोपे आसन करा आणि आपली शक्ती वाढवा आणि सुरक्षित योगाभ्यासाची सुरुवात करा. नंबर 1, त्रियक ताडासन. सूचना: सर्वप्रथम ताडासन पद्धतीत असे उभे राहा. पाय आणि खांद्याची रुंदी वेगळी ठेवा. खोल श्वास घ्या आणि आपले हात वर करा. आपली बोटे, तळवे वरच्या दिशेने आणि बायसेप्स कानांच्या जवळ येतील याची खात्री करा. श्वास सोडा आणि शक्य तितक्या उजव्या बाजूला वाकवा. आता श्वास घ्या आणि हळूहळू मध्यभागी या. दुसऱ्या बाजूला अशीच पुनरावृत्ती करा. फायदे: कमरेच्या बाजू शिथिल आणि ताणतात. कमरेच्या बाजू शिथिल होतात आणि ताणल्या जातात. उजव्या आणि डाव्या बाजूचे पोश्चरल स्नायू हे संतुलित राहतात. कमरेच्या बाजूची चरबी कमी होते. नंबर 2, कटिचक्रासन. सूचना: ताडासन पद्धतीत असे उभे राहा. पाय आणि खांद्यांची रुंदी वेगळी ठेवा. श्वास घेताना आपले हात छातीसमोर, तळवे एकामेकांसमोर पसरवा. श्वास सोडताना उजव्या बाजूला वळवा. डावा तळहात उजव्या खांद्यावर आणि उजवा तळहात डाव्या खालच्या पाठीवर ठेवा आणि उजव्या खांद्यावर नजर टाका. आता श्वास घ्या, मध्यभागी परत जा आणि दुसऱ्या बाजूला हीच पुनरावृत्ती करा. फायदे: पाठ कणा चांगला राहतो आणि पोश्चरल समस्या दुरुस्त होतात. पाठीचा कणा आणि कमरेची लवचिकता सुधारते. मधुमेहासाठी चांगले असते. बद्धकोष्ठता दूर करण्यासाठी चांगले असते. एका ठिकाणी बसून जॉब करणाऱ्यांसाठी हे फायदेशीर ठरते. नंबर 3, ऊर्ध्व ताडासन. ताडासन पद्धतीत उभे राहा. श्वास घ्या आणि आपले हात वर करा. आपली बोटं इंटरलॉक करा. आपले तळवे वरच्या बाजूला आणि आपले बायसेप्स कानाजवळ वळवा. टाच उंचावून आपल्या टाचांवर उभे राहा. टाचा उंचावून असेच थोडा वेळ उभे राहा. एकाच पोजमध्ये असं थोडा वेळ उभे राहण्याचा प्रयत्न करा. याचे फायदे: विकासात्मक आणि मानसिक संतुलन सुधारण्यास मदत करते. यामुळे पूर्ण मणका ताणला जातो. हे फ्लॅट फीटसाठी खूप चांगले. हे मुलांची उंची वाढवण्यासाठी मदत करू शकते. या आसनांचा सराव करताना आपल्या शरीराचे नक्की ऐका आणि सावधगिरी बाळगा. आपल्याला अस्वस्थ वाटत असल्यास डॉक्टरांचा सल्ला नक्की घ्या.